नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना अर्ज मंजूर झाला की रद्द झाला व तुम्ही भरलेला फॉर्म स्वीकारला आहे की रिजेक्ट झालेला आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजना अर्ज मंजूर झाला की रद्द झाला ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म स्वीकारला आहे की रिजेक्ट झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, लाडकी बहीण योजना 2024 थोडक्यात माहिती या ठिकाणी पाहूया. लाडकी बहीण योजना 2024 मध्ये अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. या योजनेत जवळपास 1 कोटी महिलांनी आपले अर्ज हे नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने सादर केले आहेत. आता त्या अर्जाची तपासणी करून अर्ज मान्य म्हणजे Approved करण्याची प्रक्रिया देखील या ठिकाणी सध्या सुरू आहे आणि या प्रक्रियेत काही अर्ज तपासणी दरम्यान अप्रूव्हल केले जात आहेत, काही नाकारले जात आहेत म्हणजे रिजेक्ट या ठिकाणी केले जात आहेत, तर काही अर्ज परत माहिती भरण्यासाठी रिसबमिट म्हणून पाठवले जात आहेत. बघा, अर्ज स्थिती कशी पाहावी. लाडकी बहीण योजनेचे अर्ज स्थिती तपासण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप हे वापरणे आवश्यक आहे. आपल्या अर्जाचे स्टेटस पाहण्यासाठी नारी शक्ती दूत ॲपमध्ये केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक करावे लागेल. येथे आपण केलेले अर्ज किंवा यापूर्वी केलेले अर्ज दाखवण्यात येतील आणि ज्या अर्जाचे स्टेटस पाहायचे आहे त्यावरती आपल्याला प्रथमतः क्लिक करावं लागणार आहे आणि आपल्यासमोर आपल्या अर्जाची जी सद्यस्थिती आहे ती सद्यस्थिती या ठिकाणी दिसणार आहे. बघा, अर्जाची स्थिती तपासण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये असलेले नारी शक्ती दूत हे ॲप अपडेट असणे आवश्यक आहे. बघा, नारी शक्ती दूत ॲप हे डाउनलोड किंवा अपडेट तुम्हाला करावं लागणार आहे. अर्जाची स्थिती किंवा व्ह्यूज ॲप्लिकेशन स्टेटस आपल्याला पाहावं लागणार आहे. बघा, अर्जाची स्थिती कशी पाहावी याची माहिती देखील आपण या ठिकाणी सविस्तरपणे फोटोसहित पाहणार आहोत. बघा, स्टेटस पर्याय आणि त्याचा अर्थ पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे प्रलंबित ते सबमिट केलेले असा त्याचा काय अर्थ होतो. बघा, सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. अप्रूव्डचा अर्थ म्हणजे मंजूर याचा अर्थ काय होतो बघा, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे आणि सबमिटरकडून आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. इन रिव्ह्यू म्हणजे पुनरावलोकनात, म्हणजे सर्वेक्षण जे आहे ते सध्या पुनरावलोकनकर्त्यांद्वारे मूल्यांकन या ठिकाणी केले जात आहे आणि सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट या ठिकाणी पाहत आहे. जर तुमचा फॉर्म रिजेक्टेड झाला असेल किंवा नाकारले असा त्याचा अर्थ होतो. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. बघा, डिसअप्रूव्ड म्हणजे can edit and resubmit, अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता असा त्याचा अर्थ होतो. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. अर्ज स्थिती तपासण्याच्या ज्या स्टेप्स आहेत तेही या ठिकाणी आपण पाहूया. बघा, लाडकी बहीण योजना स्टेटस चेक महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनेचे अर्ज अप्रूव्ह करणे आजपासून या ठिकाणी सुरू झालेला आहे. शासनाद्वारे मेसेज देखील पाठवण्यात आले आहेत. जर तुमच्या मोबाईलवर मेसेज आला असेल तर तुमचे फॉर्म हे मंजूर झालेले आहेत. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे नारी शक्ती दूत ॲपवरून तुमच्या फॉर्मचे स्टेटस तुम्हाला पाहता येणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना फॉर्म स्टेटस पेंडिंग रिव्ह्यू किंवा अप्रूव्ड दाखवत असेल तर खालील स्टेप्स वापरून तुम्हाला लाडकी बहीण योजना फॉर्म चेक स्टेटस करता येणार आहे. बघा, नारी शक्ती दूत हे ॲप आपल्याला सर्वात प्रथम डाउनलोड किंवा अपडेट या ठिकाणी करावा लागणार आहे. खरं तर तुम्ही अगोदर डाउनलोड केलेलाच आहात, फक्त त्याला प्ले स्टोअरवरून आपल्याला अपडेट करावा लागणार आहे. बघा, नारी शक्ती दूत ॲपमध्ये सर्वप्रथम आपल्याला ॲप अपडेट केल्यानंतर लॉग इन करावा लागणार आहे. लॉग इन करण्यासाठी तुमचा नंबर टाका आणि नंबरवर आलेला जो OTP आहे तोही तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. बघा, लॉग इन केल्यानंतर तीन पर्याय दिसतील, त्यामधील शेवटचा पर्याय केलेले अर्ज यावरती तुम्हाला क्लिक करावा लागणार आहे. बघा, केलेल्या अर्जामध्ये आपल्या अर्जाचे स्टेटस पाहण्यासाठी आपल्याला हवे ते अर्ज अशा पद्धतीने आपल्याला निवडायचं आहे. बघा, अर्ज स्थितीचे जे विविध अर्थ आहेत बघा, लाडकी बहीण योजना फॉर्म पेंडिंग मिनिंग म्हणजे पेंडिंग म्हणजे जर लाडकी बहीण योजनेच्या स्टेटसमध्ये पेंडिंग टू सबमिटेड दाखवत असेल तर याचा अर्थ अर्ज अद्याप पुढे पाठवला गेला नाही. एकदा अर्ज पुढे पाठवला गेला की तो रिव्ह्यूमध्ये जाईल. पेंडिंग अर्ज रिव्ह्यूमध्ये जाण्यासाठी 3 ते 4 दिवस या ठिकाणी कमीत कमी लागू शकतात. बघा, इन रिव्ह्यू आत्ताच सांगितल्याप्रमाणे म्हणजे इन रिव्ह्यूचा मिनिंग काय होतो बघा, जर अर्जाचे स्टेटस इन रिव्ह्यू दाखवत असेल तर अर्ज पुनरावलोकनार्थ पाठवण्यात आलेला आहे. एकदा अर्ज तपासण्यात आला की फॉर्मचे स्टेटस या ठिकाणी आपोआपच अप्रूव्ड म्हणून दाखवणार आहे.
रिजेक्टेड, नाकारले. बघा, एकूणच कशा पद्धतीने आत्ताच संपूर्णपणे ही माहिती आपण पाहिलेलंच आहोत. नाकारले बघा, रिजेक्टेड म्हणून. The survey has been reviewed and not accepted. It cannot be resubmitted and no further action is needed. नाकारले म्हणजे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखीन कोणतीही कारवाई या ठिकाणी आवश्यक नाही. डिसअप्रूव्ड म्हणजे can edit आणि resubmit. The survey has been reviewed and not accepted, but the submitter has the option to make changes and resubmit it for another review. अस्वीकृत किंवा संपादित करून पुन्हा एकदा आपल्याला सबमिट करू शकता असंही मेसेज येतोय. या अशा सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला या ठिकाणी बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. मंजुरीची प्रक्रिया म्हणजे अप्रूव्डचा अर्थ काय होतो बघा. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिटरकडून आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही आणि मंजूर झालेले अर्जधारकांना आता थेट पैसे मिळतील. त्यानंतर लाडकी बहीण योजना 2024मध्ये अर्जाच्या स्थितीची तपासणी करण्याची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत सोप्या पद्धतीने आहे. ते संपूर्णपणे नारी शक्ती दूत ॲपवरून आपल्या स्वतःच्या अर्जाचे स्टेटस आपल्याला तपासता येणार आहे व आवश्यक ती आपल्याला बदल देखील या ठिकाणी करता येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी अर्जाची स्थिती आहे, म्हणजे आपण जे फॉर्म भरलेला आहोत लाडकी बहीण योजना, या योजनेचा फॉर्म स्वीकारला आहे की रिजेक्ट झालेला आहे, ते एका सेकंदामध्ये आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये देखील आपल्याला कशा पद्धतीने तपासता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.